शेतकरी पुत्र निवाने गणातून इच्छुक उमेदवार विलास नाना रौदळ. आधी शेतकरी, नंतर राजकारण, त्यानंतर सोडवणार शेतकऱ्यांच्या समस्या. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार नितीन पवार यांचे निकटवर्तीय कार्यकर्ते भेंडी येथील विलास नाना रौदळ हे निवाने गणातून इच्छुक उमेदवाराच्या रिंगणात आहेत. तर निवाने गणात मोठी रंगत पाहायला मिळणार आहे. विलास नाना यांच्या मनात भूमिका बघणार आहोत. याबाबत सविस्तर मुलाखत घेतली आमच्या लोकशाही टीमनं. बघूया याबाबतची एक स्पेशल मुलाखत.
काय सांगाल, कोणत्या गणातून आपण इच्छुक आहात?
मी निवाणा गणातनं उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहे. मानोर गटात निवाणा गणातून.
काय सांगाल आपण आगामी निवडणुकी संदर्भात काही असा आराखडा आपण तयार केला आहे का?
नाही, आराखडा असा आहे की आमदार साहेबांनी जे कामं केलेत आता कळवण तालुक्यात चांगल्यापैकी कामं झालेत, मार्गी लागलेत आणि आमची सुद्धा इच्छा आमदार साहेबांबरोबर जाऊन निवाण्या गणात उमेदवारी करायची आणि शेतकऱ्यांसाठी जे राहिलेले काही प्रश्न आहेत त्याच्यासाठी प्रयत्न करायचा असा आमचा मानस आहे.
महाविकास आघाडी वर्सेस महायुती अशी रंगत होणार आहे, काय वाटतं आपल्याला?
नाही, रंगत तर होणार आहे, परंतु आज कळवण तालुक्याचा जर विचार केला तर जे रनिंग आमदार आहेत नितीन भाऊ पवार यांचं काम अतिशय चांगलं आहे आणि त्या कामाच्या जोरावर संपूर्ण तालुक्यात जशी मागे सुद्धा जी सत्ता होती ती तशीच राहील अशी आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
हा नाना, पुन्हा एकदा शेतकऱ्यांचा प्रश्न ऐरणीवर येतो. अनेक वेळा शेतकऱ्यांचा जो काही मुद्दा आहे तो पेटलेला असतो आणि या निवडणुकीत शेतकऱ्यांचा प्रश्न देखील महत्वाचा असणार आहे. मतदारांनी आपल्याला कौल दिला तर शेतकऱ्यांसाठी पुढचं काम आपलं काही कसं नियोजन असणार?
नक्कीच शेतकऱ्यांसाठी मी आधी सुद्धा काम करत होतो आणि करत राहील. पक्ष हा नंतर, मी आधी प्रथमतः शेतकरीलाच प्राधान्य देतो. मग सत्ताधारी पक्षात जरी होतो तरी मी आंदोलनाला असेल किंवा रस्त्यावर उतरायला शेतकऱ्यांसाठी नेहमी भांडतच राहील आणि भांडणारा कार्यकर्ता आहे. आणि विशेष म्हणजे आता या आपल्या गणात ज्या काही शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, मी माझ्या गावात कळवण तालुक्यात सगळ्यात प्रथम सौर ऊर्जाचा प्लॅन आणलेला आहे आणि आमचं बेस फीडर असेल, भेंडी फीडर असेल, आम्हाला दिवसा लाईट मिळायला लागली. माझा विचार आहे की मी जास्त म्हणणार नाही, परंतु निवाण्या गणात आमचे 10 गाव आहेत आणि मी 100% खात्री देईन की सगळ्या गावांमध्ये सौर ऊर्जाचा प्लॅन मी आणून सगळ्यांना दिवसा लाईट देईन. त्याचप्रमाणे आता ओतूर धरण जे रखडलेलं होतं त्याचाही प्रश्न मार्गी लागलेला आहे आणि त्याचे कॅनलची जी चारी आहे, आमची दह्यानं गाव हे असे वंचित राहिले. मग कळवण खुर्द असेल, दह्याना असेल, त्यांना पाणी देण्यासाठी जे पांधन रस्ते राहिले आहेत त्या रस्त्यासाठी सुद्धा प्रयत्न करेल. शिक्षणाच्या काही गोष्टी असतील, आरोग्याच्या असतील, त्या समस्या सोडण्यासाठी मी 100% प्रयत्न करेल.
अनेक वेळा ग्रामीणच्या विकासासंदर्भात देखील मोठी चर्चा होते आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक चर्चांना उधाण येत असतं, मात्र ग्रामीणच्या विकासासाठी आपला काय सुद्धा असा काय लढा असणार आहे?
नाही, नक्कीच ना, ग्रामीण भाग हा मागासलेला आहे, आपण मान्य करू. कारण तिथं लाईट असेल, म्हणजे ऊर्जा म्हणजे वीज, पाणी, ह्या रस्ते हे मूलभूत प्रश्न आहेत. आणि त्याच्यासाठी आम्ही प्रत्येक गावात आमदारांकडे पाठपुरावा करून, तुम्ही जर खरंच नजर टाकली, दोघं बेज गाव जर सोडले माझ्या गणातले, तर सगळे गाव खेड्यांमध्ये राहणारे गाव आहेत. नक्कीच दोघं बेजा फक्त सोडल्या तर, आणि त्यांच्यासाठी रस्त्यासाठी पुढाकार घ्यावा लागेल. तर निवाणा एवढं मोठं लोकसंख्येचं गाव आहे. आम्ही आमदार साहेबांकडे मागणी करून माझ्या मते निवाण्याला 80% रस्ते पूर्ण झाले. जे 20% राहिलेले आहेत निवाण्यासारखे गाव प्रत्येक गावात, त्या रस्त्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार.
काय वाटतं, निवाणा गणामध्ये आपल्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होणार का नाही?
नाही, आज तर मला खात्री वाटते की आम्ही जे शेतकऱ्यांसाठी काम केलं आणि पक्षासाठी सुद्धा असेल, प्रामाणिकपणे जे काम केलं, तर मला खात्री वाटते की उमेदवारी तर आमदार साहेब असतील किंवा जे वरिष्ठ असतील ते ठरवतील, परंतु मला अशी खात्री वाटते की जनतेने जर मला जो आग्रह केला आहे, मी एक सर्वसाधारण कार्यकर्ता आहे, शेतकरी आहे, मी काही कुठला मोठा पुढारी नाही किंवा मी काही नाही, मी एक साधा कार्यकर्ता आहे. आणि जनतेचं म्हणणं आहे की आम्हाला एक साधा शेतकरी माणूस आम्हाला त्या खुर्चीवर जाण्याचं आम्हाला इच्छा आहे. तुम्ही ट्रॅक्टर चालवता, मार्केटला स्वतः जाता, स्वतः शेतीत काम करता, आम्हाला एक शेतकरी म्हणून आम्हाला या गणात उमेदवार पाहिजे असं लोकांची इच्छा आहे. आणि त्या जोरावर माझी सुद्धा इच्छा नव्हती, परंतु सगळे शेतकरी म्हणायला लागले की नाना आपल्यातलं कोणीतरी आपल्यातलं एक प्रतिनिधी गेला पाहिजे आणि ते तुम्ही प्रतिनिधित्व करावं, अशी इच्छा ज्यावेळेस व्यक्त केली.
पक्षानं जर आपली उमेदवारी नाकारली तर आपली पुढची भूमिका काय असेल?
नाही, तो तो भाग आहे. पक्ष उमेदवारी नाकारणार म्हणजे जर असं जर झालं तर म्हणजे तो अधिकार पक्षाला आहे, परंतु माझ्यासारखा सर्वसाधारण कार्यकर्ता हा नक्कीच मी बाकीच्या उमेदवारांपेक्षा आर्थिकला असेल, काही गोष्टी असतील, परंतु आम्ही जे शेतकऱ्यांसाठी आणि पक्षाबरोबर जे काम केलंय ते निस्वार्थी केलंय असं आम्हाला वाटतं.
नाना, काय वाटतं, अनेक वेळा निवडणुका लागतात, जनशक्ती धनशक्ती ह्या दोघांचा जो काय फरक आहे, काय वाटतं आपल्याला, कोणता पॅटर्न चालणार?
नक्कीच ही इलेक्शन हे ग्रामीण भागातलं आहे आणि शेतकऱ्यांचं आहे आणि मला खात्री आहे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती जरी असली, आपण आत्ताच बघितलं, मी कोणावर टीका करणार नाही, परंतु विधानसभेमध्ये खूप आपल्या जिल्ह्यात सुद्धा खूप आर्थिकवाले उमेदवार उभे राहिले होते आणि ते पराभूत झाले. आणि मला सुद्धा खात्री आहे की मी फक्त पक्ष तर आहेच, माझ्याबरोबर आमदार साहेब असतील, सगळं टीम असेल, परंतु ग्रामीण भागातला जो तळागाळातला शेतकरी शेतमजूर आहे आणि त्यांची जी मला सपोर्ट आहे, त्यांची जी इच्छा आहे त्याच्यावर मला वाटतं की खात्री वाटते अशी अडचण कुठे येणार नाही.
नाना, काय सांगाल, मोठ्या प्रमाणात बेरोजगारीचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न सतत उद्भवत आहे, याच्यावर आपण काही या पुढच्या आपल्याला जर मतदारांनी भरभरून कौल दिला तर पुढच्या टप्प्यात आपलं काय असं नियोजन असणार आहे का रोजगार संदर्भात?
नक्कीच मी आमदार साहेबांकडे मागणी केली आहे की भाऊ, आमच्याकडे सुद्धा खूप मोठी जागा आहे, आम्ही आता सौर ऊर्जेला जागा दिली, तर कळवणमध्ये एक MIDC सिन्नरसारखी यावी, कारण आपल्याकडे आता आपल्या शेजारी खूप मोठे सबस्टेशन आले, गिरणा नदी आहे, आपल्याकडे कळवण देवळा गुजरात हायवे आहे. जर इथं MIDC जर आली तर आपल्या तरुण वर्गाला तिथं रोजगार मिळेल आणि आपल्या कळवण तालुक्याचे जे शेतकरी आहेत, मी म्हणणार नाही मोठी MIDC, परंतु जी मिनी MIDC म्हणतो, मग ते फ्रुट्सचे असतील किंवा काय शेती जे ज्यूस असतील, हे असे जर MIDC आले तर आपल्या शेतकऱ्यांना फायदा होईल आणि आपल्या कळवणच्या तरुण वर्गाला रोजगार मिळेल अशी अपेक्षा आहे.
सांगाल, मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्येच पाणंद रस्त्याबाबत अनेक तर्कवितर्क केले जात आहेत. शेतकऱ्यांसाठी पाणंद रस्ता फार महत्त्वाचा असतो. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना आपला शेतीमाल रस्ता नसतो शेतीमाल बाजारात घेण्यासाठी, आणि याच्यावरून आपण काय सांगाल पाणंद रस्त्यासंदर्भात?
नक्कीच साहेब, कसं आहे, स्वर्गीय AT Pawar साहेब यांनी कळवण तालुक्यात खूप रस्त्यांचे जाळे विणलेले आहेत, परंतु जो शिवार रस्ते राहिले आहेत, पांधन रस्ते म्हणू आपण त्यांना, खूप मोठ्या प्रमाणात राहिले आहे आणि कळवण तालुका हा पूर्ण बागायत एरिया झालेला आहे आणि पांधन रस्त्यांची खूप अडचणी आहे. त्याच्यासाठी आम्ही आमदार साहेब असतील, पंचायत समितीच्या माध्यमातून असतील, ZP सदस्य आता आमचे जयश्रीताई ते अध्यक्ष असताना आम्ही बरेच कामं मार्गी लावले, परंतु आता सुद्धा त्यांचे कामं मार्गी लावणं हे खूप मोठं एक म्हणजे आव्हान राहणार आहे आणि ते आव्हान स्वीकारावं लागेल, कारण आपण त्या पदावर गेल्यानंतर जर शेतकऱ्यांना न्याय दिला आणि पांधन रस्ते झाले तर त्यांना समाधान वाटेल आणि आपल्याला सुद्धा असं वाटेल की आपण शेतकऱ्यासाठी काहीतरी केलं असं समाधान वाटेल. कारण खूप मोठे कळवण तालुक्यात पांधन रस्ते बाकी आहेत आणि ते मार्गी 100% लावावेच लागतील.
नाना, काय सांगाल, कळवण तालुका म्हटला की कांदा बागायतदार म्हणून हा तालुका ओळखला जातो. कांद्याचं मोठ्या प्रमाणात या तालुक्यात पीक घेतलं जातं. कांद्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर येत असताना पाण्याचा देखील प्रश्न तितकाच महत्वाचा असतो. अनेक ठिकाणी मे ते जून महिन्यामध्ये पाण्याचा कुठेतरी काटकसर निर्माण होते. अशा वेळी आपले काही प्लॅनिंग आहे?
नक्कीच, आपलं चणकापूर जे धरण आहे ते आधीपासून मोठं आहे आणि स्वर्गीय AT Pawar साहेबांनी आपल्याला जे पुनश्च धरण झालेलं आहे अर्जुन सागर, ते पूर्ण झालं आहे. परंतु मागे जर विचार केला आपल्या तालुक्याचा तर खूप सुजलाम सुफलाम नैसर्गिक साधन संपत्ती होती, आपल्याला पाण्याचं महत्त्व नव्हतं आणि आपण काय केले, दोघं कॅनल गेल्यानंतर आपण पाणी आरक्षित केलं कळवण तालुक्यासाठी, पण जे दोघं कॅनल गेले आपण पाटचाऱ्या काढू दिल्या नाही आपल्या तालुक्याने. आज काळाची गरज आहे, कारण आपण ह्या आपल्या प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गावात जर आपण चाऱ्या काढल्या पाण्याच्या तर ते पाणी आपल्याला आरक्षित राहील आणि नाही तर ते पाणी देवळ्यासाठी आणि सटाणा मालेगावसाठी निघून जाईल. म्हणून आपल्याला आधी जनजागृती करून त्या कॅनलवर आपला जो हक्क आहे, आपलं पाणी आरक्षित करून ठेवलं आहे. आता आम्ही सुद्धा आमच्या भेंडीसाठी 10 TMC पाणी आरक्षित केलं, परंतु आम्हाला चारी नाही. तर कळवण तालुक्यात 100% चाऱ्या आधी कराव्या लागतील आणि ह्या कॅनल हे थोडासा मोठा करण्याचा, रुंदीकरणाचा विचार करावा लागेल भविष्यासाठी.
नाना, उद्या जर मतदारांनी आपल्याला भरभरून कौल दिला तर आपल्या समोर प्रमुख तीन कामे कोणकोणती राहणार पहिले?
100% लाईट, रस्ते, शिक्षण आणि आरोग्य यांना आपण प्रथम प्राधान्य द्यावं लागेल, कारण रस्त्यांचा खूप मोठा प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी तर म्हणणार नाही कुठे एवढं, परंतु आपलं कळवण तालुक्यात जे की भविष्यासाठी लढा द्यावा लागणार आहे आणि त्या कांद्यासाठी वेळ आली आधी आम्ही, मी तर 100% म्हणेल आधी शेतकरी म्हणून प्राधान्य देऊ. पक्षाचं राहील, पक्षासाठी आम्ही अजितदादा असतील, अजून वरिष्ठ असतील त्यांच्याकडे मागण्या करू आम्ही, परंतु शेतकरी म्हणून मी प्रथमतः शेतकऱ्यांबरोबरच राहील अशी मी अपेक्षा ठेवतो आणि ग्वाही देतो तुम्हाला.
नाना, काय सांगाल, अनेक वेळा रस्त्यांचा प्रश्न जे काही विरोधक असतात त्यांच्याकडून जे अनेक वेळा रस्त्यांसंदर्भात अनेक वेळा प्रत्युत्तर दिलं जातं, काय सांगाल नेमकं रस्त्यांसंदर्भात आपले काय नेमके भूमिका?
नक्कीच आपला कळवण तालुका हा सुजलाम सुफलाम होता आणि रस्त्यांचं जाळं खूप आहे आपल्या कळवण तालुक्यात. पण काय झालं साहेब, मे महिन्यापासून जसा पाऊस सुरू झाला, आपल्या आयुष्यात आपण एवढे लहान लहानाचे मोठे झालो, एवढा पावसाळा कधीच पाहिला नाही. मे पासून तर 7 महिने कंटिन्यू पाऊस चालू झाला आणि पावसामुळे शिवार रस्ते असतील, मेन रस्ते असतील, त्यांना खड्डे पडले, धुतले गेले रस्ते आणि जमिनी असं वाहिल्या गेल्या अति पावसाळ्यामुळे आणि जे खराब झाले ते आव्हान तर आहेच. आणि ते आता रस्ते दुरुस्त करणं हे महत्त्वाचं आहे, कारण हे अति पावसामुळे रस्ते खराब झाले आहेत आणि शिवार रस्ते सुद्धा अति पाण्यामुळे रस्ते धुतले गेले आणि त्यांचा मार्ग तर नक्कीच करावा लागणार आहे. ते काम मार्गी लावणं एक मोठं आव्हान आहे.
नक्कीच नाना, ज्यावेळेस आपण मतदारसंघात फिरतो प्रचारादरम्यान असेल किंवा इतरही गाठीभेटी दरम्यान असेल, असे काही प्रश्न शेतकरी उद्भवतात किंवा नागरिकांच्या प्रतिक्रिया अशा उमटतात की रस्ते खूपच खड्डेमय झाले, याबाबत आपली शेतकऱ्यांना असेल किंवा नागरिकांना असेल किंवा मतदारांना असेल, काय सांगणार असेल?
नक्कीच आता शेतकरी म्हणायला लागले की इथून मागे आपले रस्ते खूप चांगले होते, पण ह्या 6 महिन्यात जे आहे ना तर रस्त्यांना खड्डे पडले आणि त्याप्रमाणे आमदार साहेबांनी जे रस्ते आता खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे आणि नक्कीच शासन दरबारी त्याचा प्रयत्न सुद्धा पाठपुरावा ते करत आहे आणि बऱ्यापैकी आमचे जे काही रस्ते आहेत आमच्या ग्रामीण भागातले ते नवीन रस्त्याचे काम चालू आहे. रस्त्याचं काम बंद नाही, परंतु जे पहिले रस्ते होते अति पाण्यामुळे ज्यांना खड्डे पडले ते खड्डे बुजण्याचं काम करावं लागणार आहे.
नक्कीच. तर हे होते विलास नाना यांची स्पेशल मुलाखत आपण लोकशाही 18 न्यूजला घेतली. नाना, लोकशाही 18 न्यूजला जोडल्याबाबत आपलं धन्यवाद. यापुढच्याही मोठमोठ्या राजकीय घडामोडी.